नमस्कार, काय चाललंय? मी रोहित स्वागत करत आहे आपल्या Susaat या चॅनलवर. आज आहे सात मे आणि आज आहे आपल्याकडे शून्य सावली दिवस. म्हणजे थोड्या वेळासाठी आपली सावली आपल्याला दिसणार नाही. म्हणजे ही सावली थोड्या काळासाठी आपल्याला हळूहळू करून सोडून जाणार आहे आपल्या एकसारखी. तेच पाहणार आहोत. त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक पाईप, पाईप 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 आणि ते आपण ठेवणार आहोत या फरशीवर. आता हे दिसत आहे आपल्याला सावली. तीच थोड्या वेळासाठी म्हणजे साडेबारा नंतर ही सावली नाहीशी होणार आहे, म्हणजे शून्य शून्य सावली होणार आहे. वर्षातून दोन वेळा सूर्य आपल्याबरोबर ढोसक्यावर आल्यामुळे आपली सावली काही क्षणासाठी नाहीशी होते, म्हणजे पंधरा वीस मिनिटासाठी. तेच आज आपण अनुभवणार आहोत साडेबारा नंतर. आता वाजले आहेत पावणे बारा. आता एवढी सावली दिसत आहे, थोड्याच वेळानंतर ही पण सावली नाहीशी होणार आहे. दुपार बघू गेले का? हां, अंधार आहे. आत्ता बारा वाजले. तर वाजलेले आहेत बारा वाजून वीस मिनिट. शून्य सावली झालेली आहे. शून्य सावली शून्य सावली झालेली आहे. बारा वाजून पंचवीस मिनिट झालेले आहेत. आता हेच पंधरा वीस मिनिटं राहणार आहे असंच. आप आहेत अपायत आहेत घ्यायचे. थांब, स्टँड ठेवून बघू झालेलं आहे का बरोबर. तर शून्य सावली दिवस आजचा आहे. हे आता शून्य सावली थोड्याच मिनिटासाठी असणार आहे, पंधरा ते वीस मिनिटासाठी. तर आता आम्ही जातो मतदान करण्यासाठी. केला की नाहीत मतदान करायलाच पाहिजे, ऊन काय असणार जाता दररोज. तर करून घ्या मतदान. आणि तुम्हाला काय वाटतं कोण निवडून येणार ते तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता आम्हासनी.